आज आलोय मित्रांनो आपण सातारमधील सगळ्यात मोठ्या ग्रंथ महोत्सव प्रदर्शनामध्ये.
अरे मेरे को तो ऐसा धक धक हो रहा है. मेरे को भी हो रहा.
आज बाहेर जायचं होतं म्हणून चांगलं आपलं केसाला वळण बिळण देत बसलो होतो. टिकली विकली लावली होती आणि म्हणलं घड्याळ घालावं. घड्याळ बघितलं तर जवळ नव्हतं, टेबलावर ठेवलेलं होतं. टेबलावरचं घड्याळ उचललं.
डिवाइस का असर हो गया, उसे बांधा जो कलाई पे वो सब हो गया. ये आम बच्चा देखो कितना क्लास हो गया. He's
थांबा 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 थांबा. ए मित्रांनो, ही काय मी लावलेलं नव्हतं म्हणताला हर्षद काय बालिशपणा करतोय. ही गाणं टीव्हीला लागलं होतं आणि बाहेर बघितलं तर पप्प्या आला होता. पप्प्या गाडी घेऊन तयार होता. पप्प्याच्या गाडीवर टांग मारली आणि बसलो. मस्त आहे की आपलं ट्रॅक्टरच्या ओव्हरटेक करत ट्रॉल्यांना आम्ही आपलं सातारच्या दिशेने निघत होतो. टोपी घेतली होती मित्रांनो, पण ओली होती म्हणून आपलं हवेत वाळवत निघालो होतो गाडीवरनं. आणि इथं लयच ट्रॉल्या अशा रस्त्याला लावलेल्या होत्या. असं मोठं मोठं डंपार येत होतं. त्या डंपारासनी आम्ही गाडी थांबवून आपलं कमीपणा घेत आपण जात होतो. नंतर परत ट्रॉली लागली. आपलं दमादमान ट्रॉलीच्या मागणं आपलं जावं म्हणलं. परत पेट्रोल पंपावर आलो. पेट्रोल पंपावर आलो तर बघितलं इथं लय मोठी लाईन, लाईट गेलेली. आपली गाडी काय पुढं, तोपर्यंत चहा पिवावं म्हणलं. चहा पिऊन परत आम्ही आपलं पेट्रोल टाकलं आणि सातारमध्ये एकदा तर पोचलो मित्रांनो. इथं बघा आम्ही सातारमध्ये आता आलोया. यूट्यूबच्या थंबनेलवरनं तुम्हाला कळलंच असेल की आम्ही कोणीकडे निघालोय. बरोबर, सातारमधले ग्रंथ महोत्सव आहे मित्रांनो, त्यालाच निघालो होतो. आणि काम पण होतं, ती पण करायचं होतं. त्या निमित्तानं म्हणलं आपलं ग्रंथ महोत्सव पण बघून होईल आणि काम पण होईल म्हणून निघालो होतो मित्रांनो. अति कष्टानं आपण आता प्रदर्शनापर्यंत पोचलो कसं बसं.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
इथं आम्ही ऐकलो होतो उदयनराजे उद्घाटनाला येणार आहे ती. म्हणलं उदयनराजे येणार असलं तर लई गर्दी असेल, पण इथं बघितलं तर तसं काही नव्हतं. आम्हाला काय आलं की 7 वाजताच उदयनराजे उरकून आपलं उद्घाटन त्यांच्या त्यांच्या मार्गाला गेलं वाटतं. म्हणलं बरं झालं, तेवढंच गर्दी कमी झाली. आणि इथं बघितलं तर ही असं वातावरण होतं बघा मित्रांनो.
आहा, भयान दुकान आली होती लांब लांबनं, सांगली, मुंबई, मोठी मोठी पब्लिकेशनवाली सगळी आली होती. आम्ही आपले एक एक स्टॉल आपलं बघत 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 पुढं जात होतो. आम्ही नुसतं बघणार नव्हतो, शेवटी शेवटी सगळं बघून झाल्यावर एक काहीतरी घेणार होतो. हे बघा मित्रांनो, 100 रुपयात भाजी कशी आपण किलोमध्ये घेतो तसं 100 रुपयात कुठलं पण पुस्तक घ्या मित्रांनो. 1 किलोमध्ये 100 रुपयाला 1 किलो पुस्तकं, असं भाजीच्या मोलानं पुस्तकं विकत होती. असं भारी भारी प्रदर्शन आणि काय रंगबिरंगी पुस्तकं आणि अशी जी छापील कवर होती. काय काय पुस्तकं आम्ही तिथंच वाचली. सुंदर पिचाई, वॉरन बफेटचं पण पुस्तक होतं, स्टीव्ह जॉबचं होतं. अशी भयान भयान सगळी बायोग्राफ्या सगळ्यांनी भरलेली सगळी पुस्तकं आणि अशी बारीक सारीक पुस्तकं पण होती लहान पोरांसाठी. पण आता काय आपण बारकं नव्हतो हे असलं घ्यायला गोष्टीचं. म्हणलं आपलं चला कादंबऱ्या बघूया. आणि इथं लय मोठी मोठी ग्रंथ पण होती. छावा होतं, शिवचरित्र होतं. म्हणलं ह्यातलंच काहीतरी घ्यायचं. नंतर बघावं म्हणलं अजून काय काय. जेवढं बघल तेवढं मन भरतच नव्हतं. भारी भारी पुस्तक होती, सगळंच घेऊ वाटत होतं. हे बघा, खंडोबा, अजातशत्रू, निळावंती सारखी कादंबऱ्या भारी भारी आल्या होत्या. यशवंतराव चव्हाणाचं आत्मचरित्र होतं मित्रांनो. डोळं भरून येत होतं सगळं बघून. आणि नंतर ही स्टेशनरीचं एक हे होतं मित्रांनो. तिथं म्हणलं नवीन वर्ष चालू झालं आहे आपलं, एक माझी पहिली जुनी डायरी भरल्या, म्हणून नवीन डायरी आता घ्यावी. आणि ही बघा, ही डायरी मी निवडली. म्हणलं चांगली डायरी दिसत्या आपली भगव्या रंगाची डायरी निवडली. आणि शेवटच्या बुक स्टोअरमध्ये आपलं आलो. इथं पण भारी भारी ग्रंथ होतं. म्हणलं आता आपण अगोदरच लय खरेदी केल्या, म्हणलं अजून नको खरेदीवर खरेदी कराय, म्हणून निघालो आपलं तिथनं बाहेर. असं मोठं मोठं बघा मित्रांनो, छावा घेतलं होतं, ययाती घेतलं होतं आणि माझी आपली डायरी घेतली होती, पॅम्पलेट होतं आपली त्यांनी दिलेली, ती घेतली ना आम्ही आपलं आमच्या मार्गाला लागलो. तब्बल 3 तास आम्ही त्या प्रदर्शनात घालवलं. विचार करा आम्ही काय केलं असेल तिथं. आणि आम्ही आपलं म्हणलं का घरी पळावं, नाही तर घरची म्हणतेली. ग्रंथ महोत्सव लय भारी होता मित्रांनो, तुम्ही पण या.
काल 10 तारखेपासून ते 13 तारखेपर्यंत ह्यो ग्रंथ महोत्सव चालू आहे. तर वेळ काढून जावा, वाचाल तर वाचाल असं म्हणते ते ना, तर ती करा. आता बघा लय उशीर झालं सकाळपासनं, लय भूक लागल्या. हायवेला जाताना असलं ट्रक भेटते ते बघा, ज्याच्या मागं असं भारी भारी काय काय लिहिलेलं असतं आणि काय काय ट्रकावर न वाचण्यासारखं पण लिहिलेलं असतं. ह्याच्यावर पण तसंच लिहिलं आहे. म्हणून भूक लागली म्हणून खोजेवाडीतलं हे वडापाव खायला आलो. ज्यांना माहिती आहे खोजेवाडी त्यांना माहिती आहे सगळं. आम्ही Satara सोडून वडापाव इथं का खायला आलो आहे. पुढं गेल्यावर रस्त्यावर मित्रांनो मोरपीस सापडली. म्हणलं ही गाडीनं चुराडण्यापेक्षा आपलं घेऊन जाऊया. हे आपलं
नाईस.
मोरपिसाचा अपमान आहे ते आहे रस्त्यावर टाकणं. मग घेतलं, किमान 50 एक मोरपीस होती, घेतले ना आम्ही आपलं घरी निघालो सामान घेऊन. आमच्याकडं आता चांगलाच सामान झालं होतं भरगच्च. हे बघा आली आपली मोहितेवाडी. आणि अति कष्टानं आम्ही सगळं उरकून शेवटी घरी आलो. इथं काहीतरी वाटतं काम चाललं होतं. घरची म्हणतेली एवढ्या उशीर हे गेला होतो कोणीकडे. मी घरी काय सांगितलं नव्हतं की प्रदर्शन बघायला चाललो आहे. तुम्हाला मित्रांनो व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि ग्रंथ प्रदर्शन बघायला नक्की जावा. आणि ही जागा कुठं आहे साताऱ्यात ही मला कमेंटद्वारे नक्की सांगा.